क्रिकेट व फुटबॉल खेळाडूंसाठी एक हक्काचे व्यासपीठ असावे, यासाठी Dhule शहरात त्रिमूर्ती सिंथेटिक टर्फ ग्राउंड उपलब्ध करण्यात आले आहे. या ग्राउंडचा उद्घाटन सोहळा देखील आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते पार पडला. इंजिनियर संजय अहिरराव, इंजिनियर कोमल सिंग गिरासे, इंजिनियर महेश चौधरी यांच्या संकल्पनेतून या त्रिमूर्ती सिंथेटिक टर्फ ग्राउंडची उपलब्धता करण्यात आली आहे. Dhule शहरातील त्रिमूर्ती हिट्स, तुकाराम नगर, वडेल रोड, विनायक नगरच्या गेटपुढे, वलवाडी, देवपूर, Dhule या ठिकाणी या ग्राउंडचा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर आज ग्राउंडचे उद्घाटन आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या ग्राउंडच्या बुकिंगसाठी अवश्य भेट देणे, संपर्क करण्याचे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
सभासद, तसेच इथं इतर आपले सर्व जमलेले मित्रमंडळी, आमच्या सर्व असोसिएशनचे, इतर असोसिएशनचे मेंबर्स, मित्रांनो, आम्ही सर्व त्रिमूर्ती हिट्स या नावाने हा नवीन उपक्रम चालू केलेला आहे. त्रिमूर्ती बिल्डर्स अँड डेव्हलपर्स या फर्मच्या अंडर आम्ही रजिस्ट्रेशन करून मागच्या वर्षी आम्ही त्रिमूर त्रिमूर्ती हाईट्स नावाची एक अपार्टमेंट स्कीम चालू केली होती, ती आता पूर्णत्वास येते. तर ह्या वर्षी आम्ही हा एक नवीन उपक्रम घेऊन आलेलो आहे. त्याच्या अंतर्गत या मुलांना ज्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी ज्या अति अत्यावश्यक आहेत, पोरं आजकाल मोबाईलच्या व्यसनी गेलेले आहेत, ती व्यसन मोडून काढण्यासाठी त्यांना मैदानी खेळ आता फार कमी झालेले आहे, म्हणून या आम्ही टर्फची याची उपयोजना केली किंवा या टर्फची निर्मिती केली. त्याच्यात अंतर्गत सर्व विद्यार्थी, स्पोर्ट्समन हे.